प्रेग्नन्सीच्या पहिला तीन महिन्याचा काळ, ज्याला आपण फ्र फर्स्ट ट्रायमिस्टर म्हणतो, याच्यामध्ये जो आहार असावा तो सत्वगुण प्रधान, ज्याला आपण सात्विक आहार म्हणतो. सात्विक आहार म्हणजेच काय, तर त्याच्यामध्ये सत्वगुणाचं प्राधान्य असलं पाहिजे, ज्याच्यामुळे आप ज्याच्यामध्ये ताजं अन्न, ताजी फळं, ताजं दूध, त्यासोबत तूप यांचा समावेश असावा. फळांमध्ये डाळिंब, ज्याच्यामुळे तुमचा रसधातू चांगला होतो आणि बाळाचं जी नरिशमेंट आहे आणि त्याचसोबत तुमच्या हिमोग्लोबिनचं प्रमाणसुद्धा मेंटेन राखलं जातं. त्याचसोबत भाज्यांमध्ये ज्याच्यामध्ये फायबर कंटेंट जास्त आहे, त्याच्यामध्ये मग वेलीवरच्या ज्या भाज्या आहेत, दो दोडका, दुधी भोपळा, पडवळ आणि वेगळ्या प्रकारचे बीन्स जे आहेत यांचा समावेश याच्यामध्ये होतो. प्रामुख्याने याच्यामध्ये जे स्प्राउट्स आपण म्हणतो, ज्याला मोड आलेली कडधान्य आपण म्हणतो, हे टाळणं खूप गरजेचं असतं, कारण याच्यामुळे वात वाढतो आणि त्याच्यामुळे गर्भाचा शोषण म्हणजे गर्भाची वाढ व्यवस्थित होत नाही. आणि या सर्व गोष्टी जर तुम्हाला हेल्दी बेबी हवं असेल तर सत्वगुणयुक्त आहार असणं खूप महत्त्वाचं आहे.